नमस्कार मित्रांनो, DIET Gondia या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी सुभाष मारवाडे, विषय सहाय्यक गणित, DIET Gondia, आपलं या व्हिडिओमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. चला तर मित्रांनो, आपण शेकडेवारी या तासिकेमध्ये शेकडेवारीची जी उदाहरणे आहेत हे सोप्या आणि सहज पद्धतीने कसे सोडवता येईल ते बघूया. मागील तासिकेमध्ये कोणत्याही संख्येचे 10%, 5% आणि 1% कसे काढतात ते आपण पाहिलं आणि कोणत्याही संख्येचं 10%, 5% आणि 1% काढणे याचाच उपयोग करून आपण शेकडेवारील जी उदाहरणे आहेत हे 1 मिनिटाच्या आतमध्ये आणि सहज व सोप्या पद्धतीने कसे सोडवतात ते सुद्धा आपण बघूया. चला तर आपण काही उदाहरणात आपण बघूया. आता इथं 125चे 11% आपल्याला काढायचे आहेत आणि 11% म्हटलं की काय होईल, 10% अधिक 1%, कारण आपण 11% प्रत्यक्षात काढणार नाही आणि म्हणून आपण सर्वप्रथम आपण 125चे आता काय करूया, 10% काढूया. आणि 10% काढणे म्हणजे काय, तर एकक स्थानाकडून 125 ही संख्या आहे, 125 या संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक आहे, 5 आहे. तर ह्या एकक स्थानाकडून डावीकडे 2 घर, तर डावीकडे सॉरी 10% काढायच्यामुळे डावीकडे एक घर आपल्याला जायचं आहे आणि तिथं काही द्यायचं आहे, दशांश टिंब द्यायचा आहे. म्हणजे काय येणार आहे, 125चे 10% बरोबर 12.5. आता 10% आपण काढलेले आहे, मग काय करायचे आपल्याला 1% काढायचा आहे, कारण 10% अधिक 1% बरोबर 11%. मग 125चा 1% बरोबर आणि 1% काढणे म्हणजे काय, तर एकक स्थानाकडून 2 घर. आता इथं बघा एकक स्थानामध्ये 5 आहे आणि दशक स्थानामध्ये 2 आहे, तर 2 घर डावीकडून आपण काय करत आहोत, जात आहोत आणि तिथंच दशांश टिंब जर दिलं तर काय येईल, 1.25. म्हणजे 125चा 1% काय होईल, 1.25. आता 10% आणि 1% बरोबर काय होईल, 11%. आणि त्याच्यामुळे आपण बेरीज करूया तर 125चे मग 11% बरोबर काय होईल, 12 आणि 1 13, आणि इथं 0.5 म्हणजे 0.50 आहेत म्हणजे 50 आहेत, 50 आणि 25 75 म्हणजे 13.75. म्हणजे 125चे 11% बरोबर 13.75 एवढी अचूक उत्तर असेल तर ते आपलं पर्याय 4 आहे. पर्याय 4 मध्ये 13.75 एवढी उत्तर आहे आणि त्यामुळे 125चे 11% 13.7475 एवढी असणार आहे.
दुसरा उदाहरण आपण बघूया. दुसऱ्या उदाहरणामध्ये काय, 120चे 15%. आता 120चे 15% आपल्याला काढायचे आहेत. तर 15% काढणे म्हणजे काय करायचं, आधी विचार करायचा की 15% आपल्याला कसं काढता येईल. 15% आपण प्रत्यक्षात काढणार नाही आहोत, तर काय करायचे, 10% अधिक 5%. तर आपल्याला कोणत्याही संख्येचं 10% कसे काढतात ते माहीत आहे, म्हणून 120चे 10% आपण काढूया. आणि 10% काढणं म्हणजे काय करणे, तर एक घर एकक स्थानाकडून डावीकडे जाणे, किंवा जर त्या संख्येच्या एकक स्थानी 0 असेल तर तो 0 कॅन्सल करणे किंवा कट करणे. आणि इथं जर 120चा एकक स्थानामध्ये 0 आहे तो कट केला तर किती येईल, 12. म्हणजे 120चे 10% बरोबर 12 होईल. आता 10% आपण काढलेले आहे, 15% काढण्यासाठी 10% अधिक 5% म्हणून 5% काढलं तर 120चे 5% आणि 10%चे अर्धे किती, 5%, मग 12चे अर्धे किती, 6. आता ह्या दोघांची जर आपण बेरीज केली तर काय होईल मग 120चे 15% बरोबर 120चे 15% बरोबर काय होईल, 12 आणि 6 18. आणि त्यामुळे आपलं यामध्ये ऑप्शन नंबर 3 हे करेक्ट ऑप्शन असणार आहे. त्यानंतर आपण समोरचं एक उदाहरण बघू, 125चे 96%. आता 96% जर आपल्याला काढायचं म्हटलं की बराच उशीर लागणार आहे. मग आपल्याला कोणत्या पद्धतीने याचा विचार करावा लागेल, तर आता बघा 96 ही संख्या कितीच्या जवळ आहे, 100च्या जवळ आहे. आणि म्हणूनच जर आपण 100% वजा 4% केलं तर 96% होते. आणि म्हणून 125चे सर्वप्रथम आपण 100% काढू आणि कोणत्याही संख्येचे 100% म्हणजे तीच संख्या, मग 125चे 100% बरोबर 125. त्यानंतर आपल्याला काय काढायचे आहे, 4% काढायचे आहे आणि लगेच आपल्याला 4% काढता येणार नाही, तर सर्वप्रथम आपल्याला 1% काढता येतात. त्यामुळे आपण 121चे 1% काढू आणि 1% काढणे म्हणजे काय, तर एकक स्थानाकडून, एकक स्थानामध्ये 5 आहे तर एकक स्थानाकडून डावीकडे 2 घर जाणे, 1 आणि 2, 2 घर गेलो तर काय येईल, 1.25. मग 125चे 1% बरोबर काय येणार आहे, 1.25. आता 1% काढला, यावरून आपण 125चे 4% काढूया. आणि 4% काढायचे म्हणजे काय, 1%चे 4 पट करणे आणि सव्वा जर याला म्हटलं सव्वाची 4 पट किती होईल, 5. आता आपल्याला काय करायचे, 100 वजा 4% आणि त्यामुळे आपण इथं वजाबाकी करूया. आणि वजाबाकी काय करायचे, तर 125चे 100% मधून 125चे 4% म्हणजे 125 मधून 5 जर गेले तर किती राहिले, 125चे 96% बरोबर 120. मग यामध्ये option number 1 is your correct option किंवा अगदी अचूक पर्याय आहे आणि त्यामुळे 125चे 96% बरोबर 120, ऑप्शन नंबर 1 हे आपले काय असणार आहे, उत्तर असणार आहे. चला समोर आपण काही उदाहरणे पुन्हा बघूया. 125चे 20% आपल्याला काढायचे आहे. तर आता 20% आपण काय करणार आहोत, सर्वप्रथम आपण 10% आपल्याला माहित आहे, त्याच्यामुळे 125चे 10% काढूया. आणि 10% काढणे म्हणजे काय, एकक स्थानाकडून एक घर डावीकडे जाणे आणि एक घर आपण डावीकडे गेलो इथं तर काय होईल, 12.5 हे 125चे 10% होतील. आता 10% माहीत झालं आपल्याला, 20% सहजच काढता येतात. 10 टक्क्याची दुप्पट 20% असतात. मग 125 सॉरी 12.5 याची दुप्पट काय असणार आहे, 25, किंवा 12.5 याची दुप्पट 25. आणि म्हणूनच मग 125चे 20% बरोबर काय असणार आहे, 25 असणार आहे. तर यामध्ये एक 25 कुठं आहे, पर्याय क्रमांक 2 हा आपला काय असणार आहे, अचूक पर्याय असणार आहे. किंवा समोरच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा काही उदाहरणे बघणार आहोत. Thank you and thank you for watching this video.